नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. टाटा कॉर्नेल इन्स्टिट्यूटनं एक संशोधन प्रकाशित केलंय. या संशोधनात काय सांगण्यात आलंय तर तांदळाऐवजी PDSमध्ये म्हणजेच सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये भरडधान्यांचा समावेश केला तर केंद्र सरकारवरचा मोठा आर्थिक भार हलका होईल. आता हे संशोधन नेमकं काय आहे? या संशोधनातून ज्या काही शिफारशी आणि सूचना करण्यात आल्या आहेत, जे काही वास्तव पुढे आलंय त्याचा खरंच शेतकऱ्यांना काही फायदा होईल का? आणि केंद्र सरकार शिफारशी म्हणता येणार नाहीत, पण या सूचनांच्या अनुषंगानं, या संशोधनाच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे धोरणात्मक बदल करेल का, यावरच आज आपण the Agrowon शोमधून बोलणार आहोत. तर विषय असा आहे की 2018 पासून केंद्र सरकार भरडधान्य या पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यासाठी 2018मध्ये राष्ट्रीय पातळीवरती भरडधान्य वर्ष साजरं केलं गेलं. त्यानंतर 2023मध्ये भरडधान्य वर्ष जागतिक पातळीवरती साजरं करण्यासाठी सुद्धा भारत सरकारनंच पुढाकार घेतलेला होता. त्यानंतर या पिकांना भारतात मात्र मोठ्या प्रमाणावर शेतकरी तरीही पसंती देत नाहीयेत. त्याचं कारण काय आहे? तर आर्थिक कारण आहे. शेतकऱ्यांना या पिकातून जे काही उत्पन्न मिळतं ते तुलनेनं कमी आहे. या पिकामधून उत्पन्नाची हमी नसल्यामुळे शेतकरी भरडधान्य पिकांना म्हणजे ज्वारी असेल, बाजरी असेल, रागी असेल या पिकांना प्राधान्य देत नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांचा ओढा हा नगदी पिकांकडे. दुसरीकडे गहू आणि भात या दोन पिकांचं मोठ्या प्रमाणावरती उत्पादन देशात घेतलं जातं. त्यामुळं या पिकांची खरेदी करून, हमीभावानं खरेदी करून केंद्र सरकार त्याचं वाटप हे सार्वजनिक वितरण व्यवस्थेतून कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून करतं. पण त्यामुळं सरकारवर मोठा आर्थिक भार पडतो. आता भरडधान्य पिकं जी आहेत ती भारतीय आहेत असं मानलं जातं. म्हणजे आपल्याकडची पिकं आहेत, कमी पाण्यात येतात, कमी खर्चात येतात आणि हवामान बदल अनुकूल सुद्धा ही पिकं आहेत. त्यामुळे या पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करतंय, वेगवेगळ्या योजना सुद्धा आणतंय, पण तरीही या भरडधान्य पिकाखालील क्षेत्रात मोठ्या प्रमाणात काही वाढ होत नाही. त्याचं कारण अर्थात आधी सांगितल्याप्रमाणे आर्थिक आहे. टाटा कॉर्नेल इन्स्टिट्यूटच्या या रिसर्चमध्ये असंही सांगण्यात आलंय की 200 दशलक्ष भारतीयांना सार्वजनिक वितरण प्रणालीमधनं जे काही 1 रुपया किलो या दरानं तांदळाचं वाटप केलं जातं, तिथे तांदळाऐवजी जर भरडधान्य पिकांचं वाटप केलं गेलं तर त्यातून केंद्र सरकारवरचा जवळपास 1.37 अब्ज अमेरिकन डॉलरचा भार हलका होईल. त्यासोबतच केंद्रीय अर्थसंकल्पात सुद्धा सार्वजनिक वितरण प्रणालीसाठी करण्यात येत असलेली तरतूद कमी करता येईल. त्यासाठी 2020-21च्या काही आकडेवारीचे संदर्भ सुद्धा या संशोधनात देण्यात आलेले आहेत. खरं म्हणजे केंद्र सरकारकडून भरडधान्य पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत असं केंद्र सरकारचा दावा आहे. पण वास्तवात मात्र शेतकऱ्यांना जोपर्यंत ही पिकं परवडणारी ठरत नाहीत आर्थिकदृष्ट्या, तोपर्यंत शेतकरी या पिकांकडे वळत नाहीत. त्यामुळे तांदळाऐवजी भरडधान्याचा वापर जरी सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये करायचा झाला तर तेवढ्या मोठ्या प्रमाणात देशामध्ये भरडधान्याचं उत्पादन घेतलं जात नाही.
त्यासाठी आधी भरडधान्य उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारला ठोस धोरणात्मक पावलं टाकत आर्थिक आणि उत्पन्नाची हमी द्यावी लागणार आहे. टाटा कॉर्नेल इन्स्टिट्यूटच्या संशोधनात असंही सांगण्यात आलंय की जर केंद्र सरकारनं असा बदल केला तर या पिकामुळं भारत सरकारच्या पैशात तर बचत होईलच, पण त्यासोबतच हवामान बदलाचं जे काही संकट आपल्यासमोर येतंय त्याला सुद्धा दोन हात करता येतील. तर भरडधान्य पिकं ही हवामान बदल अनुकूल असून त्यासोबतच पोषणयुक्त आहेत. त्यामुळं भरडधान्य पिकांना प्रोत्साहन देताना शेतकऱ्यांना सुद्धा यामध्ये केंद्रस्थानी ठेवावं लागेल. अन्यथा अशा पद्धतीचे संशोधनं आणि रिसर्च येऊन त्यामधून अनेक प्रकारच्या सूचना केल्या जातात, पण वास्तवात केंद्र सरकारकडून त्या सूचनांचं, त्या संशोधनांचं कृतीतून समर्थन होताना दिसत नाही. त्यामुळे भरडधान्य पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं ठोस धोरणात्मक पावलं उचलायला हवीत आणि त्यासोबतच तांदूळ, गहू ही पिकं जी असतील ही अधिक पाण्याची पिकं आहेत आणि त्याचा परिणाम भारतीय संसाधनावरती मोठ्या प्रमाणावर होतो. त्यामुळं केंद्र सरकारला जर या पद्धतीचं मॉडेल आखता आलं तर त्यातून भरडधान्य उत्पादकांना निश्चितच फायदा मिळेल असाही टाटा कॉर्नल इन्स्टिट्यूटचा दावा आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.